नमस्कार मित्रांनो, learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण S S C C H S L जी भरती निघाली आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. एकूण तीन हजार प्लस पदांसाठी ही भरती निघाली आहे आणि यासाठी शैक्षणिक पात्रता ही फक्त आणि फक्त बारावी पास इतकी पाहिजे. यामध्ये तुम्हाला कुठलीही ग्राउंड, मेडिकल असे प्रकार अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची चाचणी परीक्षा नाही आहे. त्यामुळे तुम्ही इथे तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे जास्त आहे. तसेच तीन हजारपेक्षा जास्त पदे आहेत म्हटल्यावर इथे तुम्ही जास्तीत जास्त सिलेक्ट होऊ शकता. तुमचे चान्सेस आहेत ते एक प्रकारे वाढून जातात. त्यामुळे तुम्ही नक्की या पदासाठी म्हणजेच या भरतीसाठी अर्ज करायचा आहे. संपूर्ण इन डिटेल माहिती आपण यापुढे पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशा भरतींचे नोटिफिकेशन अपडेट सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होत राहील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, S S C C H S L combine higher secondary ten plus two level examination दिलेलं आहे. Date of date for submission online application दिले आहे, म्हणजे आठ एप्रिलपासून अर्ज करायला सुरुवात झाली आहे. तर सात मे ही शेवटची तारीख आहे. त्यानंतर तुम्हाला जर काही करेक्शन करायचं असेल ॲप्लिकेशनमध्ये तर दहा मे ते अकरा मे या एक एक दिवसात तुम्ही तिथे तुमच्या फॉर्ममध्ये तुम्हाला काही करेक्शन्स करायचे असेल तर ते करू शकता. तुमचं एक्झाम म्हणजे तुमचं तुमची टायर वनची एक्झाम कधी होणार आहे तर ती जून जुलैच्या महिन्यात होऊ शकते आणि त्याच्यानंतरची टायर टूची एक्झाम आहे ती त्याबद्दल ते नोटिफिकेशन म्हणजे तुम्हाला नोटिफाय अपडेट करत राहतील. पे स्केल आपण पाहणार आहोत तर जे लोअर डिव्हिजनल क्लर्क आहे त्या पदांसाठी आणि ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट या पदांसाठी पे स्केल हे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकं आहे. कुठलं तर lower divisional L D C आणि जे सी ए. त्यानंतर आहे data entry operator D E O. या पदासाठी तुमचं लेवल स्केल असणार आहे ते पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आणि लेवल फाईव्हला twenty nine thousand two hundred to ninety thou ninety two thousand three hundred. Data entry operator grey grade A जे असणार आहे त्यात पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असं तुमचं म्हणजे जे आहे तुमचं सॅलरी वेतन ते आहे. तर कुठले कुठली पदं आहेत तिथे तर एक lower divisional clerk, L D C, junior secretariat assistant, data entry operator आणि data entry operator grade एमध्ये जे आहे ते. त्यानंतर वॅकन्सी ज्याप्रमाणे मी सांगितलं तीन हजार प्लस म्हणजे तीन हजार सातशे बारा वॅकन्सीज आहेत. तीन हजारपेक्षा जास्त पदांसाठी ही भरती निघाली आहे.
त्यानंतर इथे रिझर्वेशन्स कॅटेगरी तुम्हाला दिलेली आहेत. जर एस सी, एस टी सगळा कॅटेगरीसाठी जे रिझर्वेशन्स इथे तुम्हाला दिलेले आहेत. एज लिमिट तुम्हाला इथे दिलेलं आहे की एज लिमिट म्हणजेच candidate born not before second August nineteen ninety seven, म्हणजे जो कॅन्डिडेट आहे उमेदवार तो दोन ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तर सत्त्याण्णवच्या पहिलेचा नसावा आणि एक आठ दोन हजार सहाच्या नंतरचा नसावा. एज रिलॅक्सेशन दिलं आहे की एस सी एस टी कॅटेगरीसाठी किती एज रिलॅक्सेशन आहे, ओ बी सीसाठी किती आहे, P W B D, unreserved, O B C, S C, S T, ex serviceman अशा सगळ्यांसाठीचं एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. त्यानंतर असेशनल एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे की किती तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजेच तुमची शैक्षणिक पात्रता किती हवी आहे ते इथे दिलेलं आहे. तर डेटा एंट्री ऑपरेटर म्हणजेच डी ई ओ ग्रेड ए ह्यासाठी तुमचं जे जे म्हणजे पात्रता हवी आहे ती काय हवी आहे, तर ती तुमची twelfth standard pass in science stream with mathematics as a subject from a recognise board or equivalent. जर तुमचं जे बारावी पास पाहिजे हे तुमचं सायन्स स्ट्रीममधून पाहिजे आहे विथ मॅथमॅटिक्स सब्जेक्ट्स, म्हणजे सायन्स स्ट्रीममध्ये मॅथ्स ह्या विषय तुमचा असलेला पाहिजे आहे. त्यानंतर एल डी सी आणि जे सी ए तसंच D E O grade A यामध्ये तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते twelfth standard or equivalent examination from a recognise board university, म्हणजेच तुमची बारावी झालेली पाहिजे आहे, ती कुठल्याही क्षेत्रामधून चालेल, कुठल्याही स्ट्रीममधून चालेल, पण तुमची बारावी झालेली पाहिजे आहे. त्यानंतर candidate who have appear in their twelfth standard or equivalent examination can also apply. However, they must possession possess essential qualification on or before the cut off date. तुमचं जे आता तुम्ही बारावी पास असाल, म्हणजे बारावी आता तुम्ही एक्झाम दिलेली असेल तरी तुम्ही अर्ज करू शकतात, अप्लाय करू शकता. How to apply, तुम्हाला अर्ज कसा करायचा त्याबद्दल इथे दिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर इथे तुमचं ॲप्लिकेशन फी दिलेलं आहे. फी ॲप्लिकेशन जे आहे ते हंड्रेड रुपीज आहे. त्यानंतर जे वुमन कॅन्डिडेट्स आहे, एस सी एस सी किंवा कुठल्याही जे कुठल्याही कास्टमधून असतील त्यांसाठी इथे कुठल्याही प्रकारची फी नाही आहे. वुमन कॅन्डिडेट्ससाठी ते निशुल्क अर्ज करू शकतात.
इथे आता सेंटर ऑफ एक्झामिनेशन्स दिलेलं आहे. तर तुम्ही अर्ज करताना तुमचे पहिले जे म्हणजे पहिले प्रेफरन्समध्ये तुम्हाला पहिले तीन सेंटर ऑफ एक्झामिनेशन टाकायचे आहेत जे तुमच्या जवळपास असतील किंवा तुम्ही कुठल्या सेंटरमधून एक्झामिनेशन देऊ इच्छिता ते तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर स्कीम ऑफ एक्झामिनेशन म्हणजे तुमचं सिलेबस वगैरे बाकी जे आहे, तुमचं एक्झाम कधी होणार, कशी होणार, त्याचं सिलेबस असं इथे त्यांनी दिलेलं आहे. टायर वनबद्दल आपण पाहूया, म्हणजे टायर वनचं जे आहे ते सिलेबस आपण पाहूया. त्यामध्ये तुमचं English language, general intelligence, quantitative aptitude आणि जनरल अवेअरनेस हे फोर सब्जेक्ट्स असणार आहे. तर त्यामध्ये तुमचं क्वेश्चन मार्क्स किती असणार आहे आणि मॅक्झिमम मार्क्स म्हणजे क्वेश्चन्स किती असणार आहे आणि मॅ मार्क्स किती असणार आहे. तर ट्वेंटी फाय मार्क्स असणार आहे, सॉरी ट्वेंटी फाय क्वेश्चन्स असणार आहे आणि फिफ्टी मार्क्स असणार आहे. म्हणजे पर क्वेश्चन्स तुम्हाला टू मार्क्स असणार आहे. आणि सगळ्यांचे जे आहे इक्वलंट जे सगळ्यांचे आहे क्वेश्चन नंबर ऑफ क्वेश्चन्स ते सेम आहे. इंग्लिश लँग्वेज पण फि ट्वेंटी फाय क्वेश्चन्स आहे, जनरल इंटेलिजन्स, क्वांटिटी ॲप्टिट्यूड आणि general awareness twenty five twenty five questions आहेत आणि त्यांच्यासाठी मार्क्स हे फिफ्टी आहेत. तर ड्युरेशन तुम्हाला इथे सिक्स्टी मिनिट्स दिलेलं आहे आणि एटी मिनिट्स कोणासाठी आहे तर जे कॅन्डिडेट जे हँडिकॅप वगैरे असेल त्यांच्यासाठी एटी मिनिट्स आहे. त्यानंतर जे तुमचं ऑब्जेक्टिव्ह टाईप जे क्वेश्चन होणार आहे ते तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश या दोन लँग्वेजमधूनच असणार आहे. तुम्ही आयदर इंग्लिशमधून सॉल्व करू शकतात, आयदर हिंदीमधून. त्यानंतर negative marking, there will be a negative marking, म्हणजे तुमचा जर एक प्रश्न चुकला तर तिथे तुमचे झिरो पॉईंट फिफ्टी मार्क्स म्हणजे हाफ मार्क तिथे तुमचे कट होणार आहे. त्यानंतर स्कीम टू म्हणजे तुमचं टायर वन, जे टायर वनची एक्झाम झाला तुमची टायर टू एक्झाम होणार आहे. त्यामध्ये तुमचं सब्जेक्ट कुठले असणार आहे तर सेक्शन वन, त्यामध्ये तुमचं मॉडेल मध्ये मॉडेल वन त्यामध्ये तुमचं मॅथमॅटिकल ॲबिलिटीज असणार आहे आणि मॉडेल टूमध्ये रिझनिंग अँड जनरल इंटेलिजन्स असणार आहे. तर त्यासाठी नंबर ऑफ क्वेश्चन्स किती असणार आहे, थर्टी थर्टी असे टोटल सिक्स्टी क्वेश्चन्स असणार आहे. आणि मॅक्झिमम मार्क्स किती असणार आहे तर ते वन एटी असणार आहे, म्हणजे तुमचं थ्री मार्क्सला एक क्वेश्चन असणार आहे. वन आवर तुम्हाला ईच सेक्शनसाठी, म्हणजे आता सेक्शन वनमध्ये मॉड्यूल वन आणि मॉड्यूल टू आहे तर सेक्शन वनला पूर्ण एक अवर म्हणजे वन आवर दिलेला आहे. त्यानंतर सेक्शन टू येतं. सेक्शन टूमध्ये सुद्धा दोन मॉडेल येतात. इंग मॉडेल वनमध्ये इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शन येतं, मॉडेल टूमध्ये जनरल अवेअरनेस हे येतं.
तसेच सेक्शन थ्रीमध्ये त्यामध्ये एकच मॉडेल येतं. त्या सेक्शन थ्रीमध्ये तुमचं मॉडेल वनमध्ये कम्प्युटर नॉलेज जे असणार आहे ते असणार आहे आणि त्यांच्यासाठी तुम्हाला फिफ्टीन मिनिट्स टाईम असणार आहे. सेक्शन टूमध्ये तुम्हाला फॉर्टी मॉड्यूल वनसाठी असणार आहेत क्वेश्चन्स आणि मॉड्यूल टूसाठी ट्वेंटी, असे टोटल सिक्स्टी क्वेश्चन्स असणार आहे आणि मार्क्स किती वन एटी असणार आहे. तसेच सेक्शन थ्रीमध्ये तुम्हाला एकूण फिफ्टी क्वेश्चन्स असणार आहे. फिफ्टीनपैकी तुम्हाला फिफ्टीन क्वेश्चन्स असणार आहे आणि फोर्टी फाय मार्क्स असणार आहे. त्यानंतर आपण सेक्शन थ्रीमध्ये पाहूया मॉडेल सेकंड. त्यामध्ये तुम्हाला स्किल टेस्ट होणार आहे. तुमचं जे स्किल टेस्ट असतं टायपिंगची ती होणार आहे. त्यामध्ये पार्ट एमध्ये तुमचं skill test for D O म्हणजे जे तुमचं डेटा एंट्री ऑपरेटर आहे त्या पदासाठी तुमचं स्किल टेस्ट जे टायपिंगची आहे एक्झाम ती होणार आहे. आणि पार्ट बीमध्ये skill test for D Os except in department ministry mention in para eight point one. आणि पार्ट सी म्हणजेच टायपिंग टेस्ट जे एल डी सीसाठी आणि जे सी या दोन्ही पदांसाठी तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे. टायर टूमध्ये तुम्हाला कुठले सेक्शन्स दिलेले आहेत, आता जे आपण वरती पाहिलेलं आहे ते इथे पॉईंट्समध्ये दिलेलं आहे की सेक्शन वनमध्ये काय असणार आहे मॉडल मॉडल टू, सेक्शन टूमध्ये पण मॉडल मॉडल टू, सेक्शन थ्रीमध्ये सुद्धा मॉडेल वन कम्प्युटर नॉलेज आणि मॉडेल टू तुमचं स्किल टेस्ट म्हणजे तुमचं टायपिंग टेस्ट असणार आहे ती होणार आहे. It will be mandatory for the candidates to qualify all the section of tier two. त्यानंतर इथे त्यांनी सिलेबस दिलेला आहे की इंडिकेटिव्ह सिलेबस दिलेला आहे की तुम्हाला कुठल्या प्रकारचे क्वेश्चन्स चा अभ्यास करायचा आहे असं त्यांनी दिलेलं आहे. इंग्लिश लँग्वेजमध्ये spot the error, filling in the blanks असं सगळं दिलेलं आहे. जनरल इंटेलिजन्स दिलेलं आहे. जनरल इंटेलिजन्समध्ये सुद्धा तुम्हाला कुठले कुठले सिलेबस असणार आहे त्याबद्दल दिलेलं आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड दिलं आहे, त्यामध्ये तुम्हाला number system, fundamental arithmetic operations, algebra, geometry असं सगळं दिलेलं आहे. जनरल अवेअरनेस त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कुठल्या क्वेश क्वेश्चन्सचा अभ्यास करायचा आहे किंवा कुठल्या प्रकारचे क्वेश्चन्स येऊ शकतात त्याबद्दल इथे तुम्हाला दिलेलं आहे. इंडिकेटिव्ह सिलेबस टायर टू जे आपण वरती पाहिलं ते टायर वनसाठी होतं, आता टायर टूसाठी आहे. टायर टूसाठी नंबर सिस्टम असणार आहे, फन जसं मी सांगितलं फंडामेंटल अर्थमॅटिकल ऑपरेशन असणार आहे, अल्जेब्रा, जॉमेट्री, पण याचं जे लेवल असणार आहे ते टायर वनपेक्षा हायर असणार आहे.
कॉम्प्युटर बेसिकचं इथे दिलेलं आहे की तुम्हाला कॉम्प्युटर बेसिकमध्ये software, working with internet and emails, basic of networking या प्रकारचे तुम्हाला क्वेश्चन्स असणार आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट्स म्हणजे कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट्स अप्लाय करताना लागणार आहे, तर तुमचं आधार कार्ड, तुमचं वोटर I D card किंवा driving licence, PAN card, passport अशा एक कुठल्याही या म्हणजे I D कार्ड्सपैकी तुमचं कुठलंही एक I D card तिथे तुम त्यांना प्रूफ म्हणून हवं आहे. आणि ज्यावर तुमचं बर्थ डेट मेन्शन असायला पाहिजे असं कुठल्या तरी तुमच्याकडे जे आहे ओरिजिनल I D ते तुम्हाला तिथे पाहिजे आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तुमचं एक्झामिनेशन तुम्ही पास झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा होणार आहे. तर ते डॉक्युमेंट व्हेरिफि व्हेरिफिकेशन कोणा कोणाद्वारे कंडक्ट केलं जाणार आहे, तर ते युजर डिपार्टमेंट किंवा जे ऑर्गनायझेशन असेल त्यांच्या थ्रू ते म्हणजे व्हेरीफाय केलं जाणार आहे. तुम्हाला इथे तुमचं लेटर ऑफ अंडरटेकिंग लिहायचं आहे आणि याचं प्रिंट काढून हे फिल करून हे प्रिंट काढून हे स हे सुद्धा तुम्हाला अटॅच करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण S S C C H S L भरती संपूर्ण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसं झाला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करू शकता, जेणेकरून ते सुद्धा या पदांसाठी अर्ज करू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.